दोन टर्म झाले शिवसेनेचा खासदार या ठिकाणी आपणही बघतात त्या ठिकाणी, आणि त्यामुळे त्यांचा क्लेम आहे, यात काही दुमत कोणाचं नाहीये. पण तरी सुद्धा इकडे तिकडे अदलाबदल झालेल्या आहेत काही ठिकाणी. मग आता राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना दोघी या बाबतीत निर्णय करतील आणि मला उद्या अकरा बारा वाजेपर्यंत निश्चित हे नाव जाहीर होईल. आता वेळ तेवढा कमी.
भाऊ आणि
भाऊ, आपण दुपारी कोणाला तरी भेटलात, एका महंताला भेटलात दुपारी दोन वाजता. कोण होत?
बोललो ना तुम्ही, दाखवलं सगळं आता किती दाखवलं
काय नेमका कशासाठी?
भाऊ, सव्वा तास चर्चा झाली तीन मतदारसंघांच्या बाबत. त्या दोन मतदारसंघांमध्ये तुमच्याकडे चेहरा आहे, मात्र नाशिकच्या बाबत कुठला चेहरा किंवा कुठले चेहरे डोळ्यासमोर ठेवून चर्चा झाली, पुढची रणनीती ठरवण्यात आली?
नाही. आधी तर पक्ष कुठला हा विषय महत्वाचा. मी परत पुन्हा तेच सांगतो, तुम्ही मला परत तेच विचार, आधी पक्ष कुठला, मग कुठल्या पक्षाला जागा जाणार आहे हा विषय महत्वाचा आहे. तसं बघितलं तर शिवसेनेची जागा सिटिंग आहे, त्यांचाही क्लेम आहे, परंतु काही ठिकाणी अदलाबदल जागेची झालेली आहे, त्यामुळे ही जागा आधी राष्ट्रवादीला सोडावी. भुजबळ साहेबांचं नाव पुढे आलं, नंतर पुन्हा त्यात काही बदल झाला, इकड तिकडच्या जागेमध्ये बदल झाला, म्हणून मग ही जागा पुन्हा शिवसेना क्लेम करायला लागली. आज बावनकुळे साहेबांनी, आपण मला माहित नाही पण आपण म्हणतात की त्यांनी क्लेम सोडलेला आहे असेल, कारण इथे तीन आमदार एवढे सतस्तर नगरसेवक असताना सुद्धा सांगितलं असेल त्यांनी की वाटाघाटीमध्ये काही जागा इकडे कमी असं झाल्या असतील. पण पुन्हा आपल्याला तेच सांगेल की या दोन पक्षांपैकी आता निर्णय होईल आणि अधिक जो अधिकार आहे तो शिवसेनेचा आहे, कारण तिथे सिटिंग जागा आहे. पण काही असलं तरी उद्या अकरा बारा वाजेपर्यंत पक्षही आणि उमेदवारही यांची घोषणा होईल.
भुजबळ साहेब भुजबळ साहेबांनी जरी माघार घेतली असली तरी समजा परत दिल्लीतून आदेश आला तर काय होईल?
भाऊ महायुत भाऊ
आमच्या हातात काय मग निर्णय झाला ना आदेश आला तर आम्हाला फक्त काम करायचं आहे, निवडून आणायचंय फक्त, दुसरं काय मग.
भाऊ भुजबळांच्या माघारीनंतर खरं तर ओबीसी नेते अनेक नाराज आहेत, समता परिषदेचे अनेक ठिकाणाहून उमेदवार उभे राहणार आहेत आणि ओबीसी मत नको आहेत का महायुतीला, असं देखील एक ट्रेंड जो आहे तो सुरू झालेला.
नाही असं बघा, देवेंद्रजींनी आधी सांगितलेलं आहे की आम्ही तरी म्हणजे भाजप आणि ओबीसी यांचं नातंही सांगितलेलं आहे. ओबीसी समाज किती खंबीरपणे आमच्याही पाठीशी उभा आहे, भुजबळ साहेबांच्या पाठीशी उभा आहे. भुजबळ साहेब तर नेतेच आहेत, एकमेव असे नेते आहेत आज राज्यामध्ये की जे ओबीसीच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत, त्यात तर कोणाच्या मनात काही म्हणजे शंकाच नाहीये. आणि म्हणून तात्पुरतं असेल, होईलही तिकीट न दिल्यामुळे
समजूत काढू सगळ्यांची आम्ही, काळजी करू नका.
हा नाराजी असेल, पण मला वाटतं की शेवटी शेवटी मला वाटतं आम्ही सगळे एक दिलाने एक मनाने त्या ठिकाणी लढू. आणि मी पुन्हा सांगेल की मागच्या वेळेपेक्षा जास्त मताधिक्याने आमच्या या तिन्ही जागा यावेळेला निवडून येतील.
शांतिगिरी महाराजांनी म्हटलंय की महायुतीकडून मी अजूनही इच्छुक आहे, मी मागे हटणार नाही. आजच त्यांनी दुपारी.
हो, मग मी आज त्यांच्याशी बोललो, आपल्याशी त्यानंतर बोललो. माझी आणि आदरणीय शांतिगिरी महाराजांची त्या ठिकाणी भेट झाली, बऱ्याच वेळ आजवर चर्चाही त्यांच्या झालेली आहे. त्यांनी आग्रह धरलेला आहे की मला या ठिकाणी जागा लढायचीच आहे. एक फॉर्म त्यांनी शिवसेनेचा भरलेला आहे, मला वाटतं त्याबद्दल तसं असेल आणि जागा जर शिवसेनेला गेली तर माननीय मुख्यमंत्री मोदी त्या बाबतीमध्ये निर्णय घेतील.
आपण दोघंही ज्येष्ठ नेते आहात, अनेक निवडणुका आपण पक्षांसाठी जिंकून दिलेल्या आहेत. दोघंही नेते एकत्र येणाऱ्या दिवसांमध्ये कशा पद्धतीने प्रचार करणार आणि किती ताकद लावणार की जेणेकरून हा जो मधला गॅप आहे तो भरून निघेल?
आम्ही पूर्ण ताकदीने या ठिकाणी लढणार आहोत, अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन नियोजन करणार आहोत. आणि मी पुन्हा सांगेल की गेल्या वेळेपेक्षाही जास्त मताधिक्याने आम्ही या तिन्ही जागा धुळे, मालेगाव, दिंडोरी आणि नाशिक या तिन्ही जागा आम्ही निवडून आणणार आहोत.
भाऊ, जळगावला
आणि तुमचं सगळ्यांचं सहकार्य आम्ही घेणार, काळजी करू नका.
जळगावला रक्षा खडसेंसाठी एकनाथ खडसे हे बैठका घेतात अशी माहिती आता समोर आलेली आहे. काय वाटतंय, एकनाथ खडसे जे आहेत ते भाजपमध्ये देखील प्रवेश करणार अशी मध्ये चर्चा होती.
आता त्याच्याकडे मला समजतच नाही. मुलगी राष्ट्रवादी काँग्रेसची महिला आघाडीची विंगचे अध्यक्ष आहे. सध्या खडसे साहेब कुठे आहेत हे मला माहित नाही. त्यांनी राजीनामा दिला अशी बातमी तुम्ही छापतात, दाखवतात, दिला का नाही मला हे माहित नाही. आमच्या रक्षातही आमच्या भाजपच्या खासदार आहेत आणि आता ते उमेदवारही आहेत. त्यामुळे परिवारामध्ये खूप गुंतागुंत आहे त्यांच्या सगळी पक्षाची कुठल्या कुठल्या, त्यामुळे ते मला माहित नाही. आणि मी सध्या जळगाव जिल्ह्यामध्ये, मी सध्या बाहेरच राज्यभर फिरतोय. मी एक दोन तीन दिवसांनी जळगावला जाईल, त्यावेळेला मी माहिती घेईल काय चाललं काय नाही.
प्रवेश काय रखडला त्यांचा?
नाही ते मला माहिती. त्यांचं मी सांगितलं किंवा त्यांचा संबंध डायरेक्ट पीएम साहेबांशी आणि अमित भाईंशी, नड्डाजींशी आहे मान्य. त्यामुळे ते आम्हाला खाली विचारत नाही तसं, तिकडे त्यांचा काही संबंध येत नाही आमच्याशी फार. त्यामुळे वरतूनच त्यांचा निर्णय होईल काय असेल तो.
ते भाजपच्या उमेदवाराचंच काम करताय तर तुम्ही त्याचं स्वागत करता.
नाही, भाजपच्या उमेदवाराचं काम करत ते घरातलंच काम करतायत, ते घरातलंच काम करता आहेत. रक्षाताई आमच्या त्यांच्या सुनबाई आहेत. आता पुन्हा मुलगी त्यांची शरद पवार साहेबांकडे आहे. पुन्हा विधानसभा आली की मग ते ते तुतारी वाजवतील त्यावेळेला दोन महिने आपल्याला दिसतील. त्यामुळे ते पारिवारिक काम आहे त्यांचं सगळं.
भाऊ, माईक माईक
त्यांना काम लागून गेलं.
आपण बोलतो बोलू आणि ते ऐकत बसतो.
हा, हे घेऊन गेल्यावर
ऐकायला.
बाबू सर, ट्रायपॉड वाले काढणार हळू काढा.